हाय गाईज, मी LavesH PatiL. आज आम्ही आलेलो आहे कोनगाव पिंपळास रस्त्यावर. बघा किती पाणी भरलेलं आहे इकडं. कोनगाव पिंपळासचा रस्ता, आम्ही इकडनं पिंपळासला जातो तो रस्ता हा आहे. पूर्ण इथं भरलेला आहे पाण्याने. आमची शेतं वगैरे सर्व पाण्यात भरलेली आहे, पूर्ण बुडून गेले आहेत आमची शेतं. बघा पूर्ण पाणी रस्त्यावरती आलेलं आहे. आमचे गावकरी लोक आले आहेत बघायला, पुराची मजा घ्यायला आलेलं आहे. बघा पूर्ण रस्ता, र-, पूर्ण जमीन पूर्ण भरून गेलेली आहे. मी रुद्राला पण घेऊन आलोय. रुद्रा, रुद्रा पाण्याची मजा घेतोय.
पाण्याने.
पाणी भरलंय पक्का म्हणून त्याची मजा घ्यायला आले.
रुद्रा.
आ कवरी आलं देतं बाबू, हाय करतोय. आता जरा पाण्याची मजा घेत मी पुढं आलोय. तर दाखवतो तुम्हाला कसा भरलंय, कशी वाहन आलेलं आहे. बघा कसा वाहन चाललेला आहे पाण्याचा त्या साईडला. बघा माझ्या मागे किती पाणी भरलेलं आहे. हा रस्ता आहे पिंपळाचा रस्ता, कोनगाव पिंपळाचा रस्ता पूर्ण भरून गेलेला आहे. चला गायज, आता आम्ही इकडनं निघतोय दुसऱ्या स्पॉटवरती.
रुद्रा.
आता आम्ही आलोय कोनगावच्या ब्रिजवरती. कोनगावची खाडी बघा ही पूर्ण भरलेली आहे. हा गणेश घाट डुबलेला आहे पूर्ण. बघा कसा हा डम्पिंग ग्राउंड, डम्पिंग ग्राउंडने बघा कसा डोंगर बनलेला आहे इथे. हा कोनगाव कोन कॉम्प्लेक्स तो पण पूर्ण भरलेला आहे. या बिल्डिंगमध्ये पाणी घुसलेलं आहे पूर्ण एकदम. पाणी बघा आतमध्ये पाणी जाणार आहे त्यांच्या हातात.
पाणी आले माहिती आहे या टायमाला. अजून चोवीस तास पडला पाहिजे फुल जोरात.
एकदम डेंजर एकदम पाणी भरलंय.
जाऊ मजा येईल.
अजून पूर येण्याची शक्यता आहे. डॅमचे पाणी अजून डॅमचे दरवाजे खोलले नाही म्हणून तेवढा पाणी भरलेला नाही.
ड्रोन पाहिजे होता, ड्रोन मस्त आला.
अजून पाणी भरल.
हम्म. हाय कर. अरे ऐका.
रिक्षावाले चाललेत पॅसेंजरला घेऊन. तिकडं पाणी भरलंय का नाही माहीत नाही, आम्ही बघू तिकडे गेल्यावरती. हा बघा हा दुर्गाडी किल्ला आमचा शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला तो. हा रुद्रा फुल मजा घेतोय. या एन्जॉय. बघा कशी उडी मारतो स्लो मोशनमध्ये. या फुल मजा घेत धावतोय आमचा दुर्गाडी किल्ला. हा बघा इथं बोटीचा काम चालू आहे. बोटी भरल्या जातात, बनवायला घेतल्यात बोटी, पण पुऱ्याने वाहून गेल्या नाही पाहिजे म्हणून त्यांनी बांधून ठेवलेल्या आहेत. पाच बोटींचं काम चालू आहे.
बाबू काय बघतो तू? बोट आहे ना, बोट. ही बघ बोट बनवायला घेतलेली आहे बोट. तिचं काम बाकी आहे ना, पुरा आलेला आहे.
इथं राहणारे लोक आहेत, त्यांची घरं बी बुडलेली आहेत. खाडीच्या किनारी राहत राहतात हे लोक, यांची घरं बुडलेली आहेत बिचाऱ्यांची. बघा तुम्ही, एक सिलेंडर, ते सिलेंडर पण बांधून ठेवल्यान, गोल गोल घुमतान ते सिलेंडर. ते बघा मध्ये अजून एका बोटीचं काम चालू आहे, दोन बोटींचा, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आणि चार नंबर, एक चौथी तिकडे आहे. हाय कर हाय रुद्रा, आलं तिथं कवरा आलं. झोपाले का? झोपाले तुला? झोपाले का? हा जुना ब्रिज आहे, इंग्रजांच्या काळातला हा ब्रिज, इंग्रज लोकांनी बांधून गेलेला ब्रिज हा जुना ब्रिज, अजून तसा तसाच आहे, मजबूत एकदम. इंग्रजांनी बांधलेला ब्रिज हा. हा इकडे दुर्गाडी किल्ला आहे, झाडं झालेत भरपूर. हा दुर्गाडी किल्ला आहे, इथे दुर्गा देवीचं स्थान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला आहे हा.
ए रुद्र, रुद्र,
जो सर्कल पुढे गेला शिवाजी महाराजांचा सर्कल,
हाय हाय कर चाचूला, हाय कर ना, हाय कर ना चाचूला, हाय.
छत्रपती शिवाजी महाराज. गाईज तुम्हाला एक चीज दाखवतो, बघा. हा बघा, हा कचरा टाकून टाकून डोंगर तयार झालेला आहे. डम्पिंग ग्राउंड आहे हा आमचा कल्याणचा, कोनगाव कल्याणचा डम्पिंग ग्राउंड. बघा हा कचरा टाकून टाकून डोंगर तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. बघा कचरा कचरा टाकून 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 डोंगर विंगर तयार होऊन इथं हिरवळ झाडं बिडं आलेली आहेत, बारीक बारीक गवत. बघा कसा जोरात पाणी जात आहे सुसाट मध्ये. हे बघा या बोटींचा काम चालू होता, त्या पण आता कदाचित जातील वाहून, अजून पाणी वाढलं तर.
यो हालतच ब्रिज, चला ना नको.
इंग्रजांनी बनवलेला ब्रिज एकदम पॉवरफुल, जिंदगीमध्ये कधी तुटणार नाही हो, असा मजबूत बनवलेला आहे ना. जिथं आम्ही आता उभे आहे तो ब्रिज हलायला लागलेला आहे, हा ब्रिज हलतोय पक्का. हे बघा हे भिजले गँग, आमची सोबत आलेली गँग, ही आमची गँग भिजून दे तरी त्यांना काही फरक पडत नाही.
हाय कर रुद्र, हाय कर, डॅडूला हाय कर ना.
आम्ही आलो ऍक्टिव्हा घेऊन.
हाय असं कर ना.
बाबू जायचा, तो कंटाळलेला आहे. आता मी निघतो.
तबेल्यान पाणी घुसल्यामुळे बघा म्हशी बाहेर बांधलेल्या आहेत.
आता आम्ही थांबलोय वडापाव खायला.
तबेलेवाला बी.
वडापाव
वडापाववाले आम्हाला दहा वडापाव दे.
हाय गाईज, आता आम्ही आलेलो आहे घरी. चप्पल काढायला घेतलेली आहे. चला हो चप्पल काढ, बिना चपलीचा चल. आता आम्ही आलो घरी. आता आमचा हा ब्लॉग मी इथं संपवतो. तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचा बटन दाबायला विसरू नका विसरू नका. चला बाय. हो काय काय बोलशील? जोरात बोल, जोरात काय.
जोरात बोल बाय.
बाय.